जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा विशेष मुंबई भाग तीन, काय मित्रांनो, मुंबई भाग तीन यामध्ये आपण आज नवीन प्रश्न बघणार आहोत. याकडे जाऊया. चला, पहिला प्रश्न आहे मित्रांनो, मुंबईमधून किती राष्ट्रीय महामार्ग गेले आहेत? तर मित्रांनो किती? चार. किती मित्रांनो? चार राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत मित्रांनो. किती? चार. तर मित्रांनो, मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत विवेक फणसाळकर साहेब. कोण मित्रांनो? मुंबईचे आयुक्त आहेत मित्रांनो विवेक फणसाळकर साहेब. हे महाराष्ट्राच्या महासंचालक पदाच्या दर्जा एवढे महत्वाचे पद आहे मित्रांनो पोलीस आयुक्त मुंबईचे कोण? विवेक फणसाळकर साहेब. मुंबईत मित्रांनो कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर मुंबई हा कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतो. आणि शहरातील मित्रांनो, मुंबई शहरातील दोन प्रमुख नद्या आहेत मित्रांनो, मिठी मिठी आणि दहिसर. मिठी जी नदी आहे मित्रांनो ही सर्वात प्रदूषित नदी आहे. कोणती मित्रांनो? प्रदूषित. मिठी नदी मित्रांनो सर्वात प्रदूषित नदी आहे आणि या महत्वाच्या दोन नद्या मुंबई शहरातील आहेत. आणि मित्रांनो मुंबईचे वनक्षेत्र आहे मित्रांनो एक पॉईंट सत्तावीस. किती मित्रांनो? एक पॉईंट सत्तावीस टक्के, एक पॉईंट सत्तावीस टक्के मुंबईचे वनक्षेत्र आहे. आणि मुंबईचे मित्रांनो, मुंबई शहराचे क्षेत्रफळ आहे मित्रांनो एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. किती मित्रांनो? एकशे सत्तावन्न चौरस किलोमीटर. त्याचबरोबर मुंबई कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो नारायण लोखंडे. मुंबई कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे या व्यक्तीने केलेली आहे. आणि मराठी रंगभूमी, मराठी रंगभूमीची गंगोत्री, काय मित्रांनो, मराठी रंगभूमीची गंगोत्री म्हणून मुंबई शहरास ओळखले जाते. त्याचबरोबर हँगिंग गार्डन, हँगिंग गार्डन कुठे आहे? हँगिंग गार्डन मित्रांनो मुंबई येथे आहे. त्याचबरोबर मुंबईतील सर्वात मोठे हॉटेल, आता तुम्हाला वाटेल की ताज हॉटेल, कारण तिथे बॉम्बस्फोट झालता, छब्बीस ग्यारा हल्ला झालता, म्हणून खूप प्र खूप मुले काय होतात मित्रांनो, कन्फ्यूज होतात आणि ताज हॉटेलला क्लिक गोल करतात. पण मित्रांनो चुकीचं आहे. मुंबईचे सर्वात मोठे हॉटेल मित्रांनो कोणते आहे? तर ओबेरॉय हॉटेल. ओबेरॉय हे मुंबईचे सर्वात मोठे हॉटेल आहे मित्रांनो. आणि मुंबईची पहिली कापड गिरणी अठराशे चोपन्न, भारतातील भारतातील पहिली कापड गिरणी मुंबईत स्थापन झाली. केव्हा झाली मित्रांनो? तर अठराशे चोपन्न साली, अठराशे चोपन्न साली मुंबईची पहिली कापड गिरणी सुरू झाली. मित्रांनो मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना तर मित्रांनो केव्हा झाली मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना? अठराशे बासष्ट साली झाली मित्रांनो. किती? अठराशे बासष्ट. आणि मुंबई महानगरपालिकेची स्थापना अठराशे सत्तावन्न साली झाली मित्रांनो. संजय गांधी, संजय गांधी जे राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो, हे कुठे आहे? तर हे मुंबई या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो या राष्ट्रीय उद्यानामध्ये मित्रांनो प्रामुख्याने बिबट्या, कोणता मित्रांनो? बिबट्या हा प्राणी आढळतो.
बिबट्या हा प्राणी आढळतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला काय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा कोणत्या साली प्राप्त झाला? तर मित्रांनो दोन हजार चार साली प्राप्त झाला. मित्रांनो दोन हजार चार साली छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जुने नाव कोणते? तर व्हिक्टोरिया टर्मिनस. काय मित्रांनो, व्हिक्टोरिया टर्मिनस हे याचे जुने नाव होते. सुप्रसिद्ध मित्रांनो जोगेश्वरी लेणी कुठे आहे? तर मुंबई उपनगरमध्ये सुप्रसिद्ध जोगेश्वरी लेणी आढळतात. भारताचा पहिला सागर सेतू काय मित्रांनो, भारताचा पहिला सागर सेतू मित्रांनो मुंबई मुंबई या ठिकाणी आहे. तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले LAKSHYA KHAKI VARDI YouTube channel join करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद.